नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, धाराशिवमध्ये सात हजार हेक्टरवरील पिके बाधित. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील अनेक धरणे काठोकाठ भरण्याच्या दिशेने, जायकवाडीतील पाणीसाठा एकोणनव्वद टक्क्यांवर. त्यानंतरची बातमी आहे, काजू बी अनुदानाच्या अर्जासाठी देण्यात आली मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, कोंदट हवामानाचा पिकांवर परिणाम, फ्लावर, टोमॅटो, ऊस कुजण्याच्या स्थितीत. त्यानंतरची बातमी आहे, कृषी मंत्री मुंडेंसह नेते मंडळी मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर, आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. त्यानंतरची बातमी आहे, जळगाव जिल्ह्यात विमा कंपनी कार्यालयात तक्रारी पडून. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात पावसाचा धुमाकूळ, पिके हाताची जाण्याची भीती. त्यानंतरची बातमी आहे, नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करा, मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला सूचना. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात नैसर्गिक आपत्तीमुळे अकरा लाख हेक्टरहून अधिक क्षेत्र बाधित. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी पण लाडका असल्याचे सरकारने दाखवून द्यावं, पंचनाम्यावरून राज ठाकरे यांच्या मनसे सैनिकांना सूचना. त्यानंतरची बातमी आहे, पुढचे दहा दिवस पुन्हा पावसाचे, वेधशाळेचा अंदाज, धरण क्षेत्रात मुसळधार. त्यानंतरची बातमी आहे, गणेश उत्सवामुळे फुलांना वाढणार मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन मदत योजनेची नोंदणी तेरा लाखाच्या पुढे. त्यानंतरची बातमी आहे, बाजरीच्या क्षेत्रात यंदा एक्केचाळीस हजार हेक्टरने वाढ. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांनो काळजी करू नका, नुकसान भरपाई सरकारच्या छाताडावर बसून घेऊ, मनोज जरांगे पाटील. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा मार्ग मोकळा, निधी वितरणाला मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, शक्तीपीठ महामार्गाबाबत शरद पवार यांचे वक्तव्य, महानगर विरोधी परिषदेस हजर राहण्याचा दिला शब्द. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.